हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Whale. व्हेलचा मराठीत अर्थ देवमासा, समुद्रातला एक प्रचंड मासा, व्हेल मासा, देवमासे पकडणे किंवा खरपूस मार देणे होत आहे. व्हेलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A whale is a fish. True or false? दुसरा वाक्य आहे, The whale has a very distinctive call. तिसरा वाक्य आहे, The blue whale is the world's largest living animal. चौथा वाक्य आहे, The whale threshed the water with its tail.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.